वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच प्राध्यापक दासू वाघमारे सर, रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्रिशरण पंचशील बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यनाथ बँकेचे संचालक प्राध्यापक दासू वाघमारे सर हे होते. यावेळी बुद्धकारा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना शाहू महाराज सन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. यामध्ये राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र परदेशी, रामेश्वर कोकाटे महाराज, राष्ट्रवादीचे सचिव अनंत इंगळे, संपादक Vaijnath Gaikwad, राहुल आटकोरे आदी मान्यवरांना पुरस्कार देऊन बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक दासू वाघमारे, रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, आनंद तुपसमुद्रे, अनंत इंगळे, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र परदेशी, रामेश्वर कोकाटे महाराज, संपादक Vaijnath Gaikwad यांनी आपले विचार व्यक्त केले आहे. तसेच उपस्थितांना मार्गदर्शन करताना बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुराव पोटभरे म्हणाले की, तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर संबंध जगामध्ये व विश्वामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी इतर धर्मावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपला बौद्ध धर्म वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं आवश्यक असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. यावेळी माजलगाव पंचायत समितीचे सदस्य मुरलीधर साळवे, दत्ताभाऊ सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय आटकोरे, राहुल आटकोरे, शिवराज सुरवसे, शिवराज कांबळे, सुनील कांबळे, विनोद मानकर आदींनी परिश्रम घेतले. R H T C news network, Parli.